मुंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भीमनगर झोपडपट्टी परिसरातील नागरिकांनी रोडच्या कडेला पार्क केलेल्या रिक्षांचे डिस्क टायर चोरून नेणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. हा प्रकार बावीस फेब्रुवारी रोजी घडला होता. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेल्या रिक्षासह साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. वाजिद अन्सारी, जैद असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींनी सहा रिक्षांची समोरील तसेच मागील बाजूची एकूण दहा डिस्कसह टायर चोरून नेले होते. याबाबत मुंढवा पोलिसांनी I P C तीनशे एकोणऐंशी चौतीस नुसार गुन्हा दाखल केला. दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली. चोरट्यांची चोरी करण्याची पद्धत पाहून संशयित आरोपींची माहिती काढून आरोपींचा शोध सुरू केला. त्यावेळी तपास पथकातील पोलीस अंमलदार दिनेश भांदुर्गे यांना माहिती मिळाली की हा गुन्हा करणाऱ्या आरोपी हडपसर मुंढवा रोडवरील ब्रिजखाली येणार आहे. त्यानुसार तपास पथकाने या ठिकाणी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली रिक्षा, दहा डिस्क टायर, एक स्टील टायर खोलण्याचा पाना असा एकूण साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास पोलीस अंमलदार राकेश बोबडे करीत आहेत.